बहे, तालुका वाळवा येथील प्रशांत महादेव कोळी यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने नुकतेच आदर्श ग्रामसेवक पुरस्कार जाहीर करण्यात आले. सांगलीवाडी येथील फल्ले मंगल कार्यालय येथे प्रशांत कोळी यांना पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. कोळी यांनी केलेल्या कामामुळे त्यांचा गौरव करण्यात आला. कोळी यांनी त्यांच्या कामाच्या कार्यकाळात मोहिते वडगाव गाव निर्मल ग्राम करून राज्यपाल यांच्या हस्ते गावचा गौरव, तंटामुक्ती गाव म्हणून घोषित डॉक्टर पतंगराव कदम व RR Patil आबा यांच्या हस्ते गावचा गौरव, पर्यावरण संतुलित समृद्ध ग्राम योजना पुरस्कार, तर शिरगावमध्ये स्मार्ट ग्राम पुरस्कार, केंद्र शासनाचा पंडित दीनदयाळ उपाध्याय पंचायत सशक्तीकरण पुरस्कार, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान पुरस्कार, शिरगाव ग्रामपंचायतीस ISO मानांकन प्राप्त, खिंडारमुक्त अभियान, घनकचरा व्यवस्थापन अशी अनेक उल्लेखनीय कामे केली आहेत. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विठ्ठल चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, सहाय्यक गट विकास अधिकारी अविनाश पाटील यांच्यासह गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, विकास अधिकारी, विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.